नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, लाखांदूर पोलिसांची कारवाई. पहाटेच्या सुमारास तालुक्यातील सोनी नदी घाटातून अवैधरित्या रेतीची वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक पंधरा मार्च रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास लाखांदूर पोलिसांनी लाखांदूर तालुक्यातील सोनी नदी घाटात केली आहे. भास्कर वातुलवार, वय बावन्न वर्षे, राहणार सोनी असे ट्रॅक्टर चालकाचे नाव असून ट्रॅक्टर चालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत एकूण चार लक्ष तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी सकाळी लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे, पोलीस नाईक सुभाष शहारे, शिपाई शंकर मेश्राम आदी पोलीस कर्मचारी तालुक्यातील सोनी क्षेत्रात गस्तीवर होते. यावेळी सोनी नदी घाटातून स्वराज आठशे त्रेचाळीस कंपनीच्या एम एच छत्तीस झेड नव्याण्णव ऐंशी क्रमांकाच्या ट्रॅक्टरने नदी घाटातून रेती वाहतूक करताना दिसले. यावेळी गस्तीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून ट्रॅक्टर चालकाकडून रेती वाहतूक प्रकरणी रॉयल्टीची मागणी केली असता विनापरवाना रेती वाहतूक केल्याचे समोर आले. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करीत ट्रॅक्टर चालकावर विनापरवाना रेतीचे उत्खनन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून एकूण चार लक्ष तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.